नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला वर्षभर टिकणारं द्राक्षाचं सरबत कसं बनवायचं आणि ते वर्षभर कसं टिकवायचं त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी आज तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान लागतं. तर बरेच द्राक्षे आपल्याकडे घरात असेल ना, तर अशा प्रकारे तुम्ही हे द्राक्षाचं सरबत करून ठेवा. तर बघा, भरपूर मी असे 4 ते 5 किलो द्राक्षे आणले होते आणि त्यातले बरेच शिल्लक राहिले होते. तर आता एवढ्या द्राक्षाचं काय करणार, तर आता म्हटलं त्याचे आपण द्राक्षाचं सरबत करून ठेवूया. तर याआधीसुद्धा मी काळ्या द्राक्षाचा सरबत कसं बनवायचा त्याचा व्हिडिओ आधीच टाकलेला आहे आणि त्याला मला चांगला रिस्पॉन्स आला होता. तर अशा प्रकारे सर्व द्राक्षे आपल्याला ह्या हाताने असे काढून घ्यायचे आहे आणि जे खराब असेल ना तर ते काढून टाकायचे, चांगले चांगले द्राक्षे घ्यायचे. तर इथे मी आधी काळ्या द्राक्षांचा दाखवला होता, तर तो खूप छान असं सरबत झालं होतं. तर 8च दिवसात माझं ते सरबत संपलं होतं, सर्वांना खूप आवडलं होतं. तर त्यानंतर म्हटलं आपण हिरव्या द्राक्षांचं बनवून बघूया. तर आता हे सर्व द्राक्ष आपले तोडून झाले आहे ना, तर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर बघा, त्यामध्ये असा कचरा वगैरे असतो ना, तर तो काढून टाकायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे 2 चमचे. तर याच्यामध्ये द्राक्षांवर खूप भयंकर प्रमाणामध्ये फवारे मारलेले असतात जंतुनाशक, आणि ते कमी करण्यासाठी आपल्याला हे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि 15 मिनिटं असंच मिठाच्या पाण्यात भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून त्याची औषधाची जी पावर असते ना तर ती कमी होते. आणि बघा, हा जो कडेला कचरा आलेला आहे ना तर तो पण वरती येतो. तर आपल्याला हा टाकल्यानंतर मीठ टाकल्यानंतर 15 मिनिटांनी आपल्याला हे नळाखाली चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, त्यातले सर्व कचरा काढून टाकायचा आहे. आणि आता एका परत आपल्याला दुसऱ्या चाळणीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे, त्यातलं सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे. तर बघा, यातलं सर्व पाणी कोरडं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात दळून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला छोटे छोटे असल्यामुळे कापायची वगैरे गरज नाही, जर मोठे असेल तर तुम्ही कापून सुद्धा दळू शकता. मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे दळून थोडेसे जाडसर दळून घ्यायचे आहे. फक्त 2च वेळा mixer on off on off केला ना तरी असं बारीक होतं मिश्रण. आता एका भांड्यात आपल्याला ज्या शिजवायचं आहे ना त्यामध्ये आपण हे काढून घेऊ. सर्व द्राक्षे अशाच पद्धतीने आपण दळून घेऊ. तर बघा, आपले सर्व द्राक्षे आपले दळून झालेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 लिटरभर पाणी टाकून घ्यायचं आहे. द्राक्षे शिजवण्यासाठी आपल्याला 1 लिटर पाणी टाकून घ्यायचं आहे.
आणि यामध्ये मी जवळजवळ 2 इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून टाकलेले आहे. आल्याने गॅस होत नाही जेव्हा तुम्ही सरबतमध्ये आलं टाकतात ना. आणि 1 चमचा मोठा काळं मीठ टाकलेलं आहे. जर तुमच्याकडे काळं मीठ नसेल तर तुम्ही नॉर्मली टाकू शकता, पण शक्यतो काळं मीठ टाका. तर काळ्या मिठामुळे काय होतं की गॅस होत नाही आणि जेव्हा तुम्ही सरबत वर्षभर ठेवता तर टिकवण्यासाठी सुद्धा याची मदत होते. आता इथे गॅस चालू करायचा, फास्ट गॅसवर आपल्याला उकळून घ्यायचा आहे आधी. तर बघा आता मिश्रणाला छान उकळी आलेली आहे ना. तर इथे थोडासा गॅस कमी करायचा, खूप कमी नाही करायचा, पण त्यानंतर आपल्याला हे 15 मिनिटं शिजवून घ्यायचे आहे. 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे द्राक्षे शिजवायला लागते. तर एकदम फास्ट गॅस ठेवला ना तर असा फेस येऊन वरती जाण्याची शक्यता असते. नंतर जेव्हा उकळी येते ना तर तेव्हा थोडासा गॅस कमी करा, खूप जास्त कमी करू नका, एकदम मीडियम पण नाही करायचा, एकदम कमी पण करायचा नाही, किंचित थोडा कमी करून आपल्याला हे मिश्रण एक 15 ते 20 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा एक 15 ते 20 मिनिटं झालेली आहे आणि मिश्रण आपलं छान शिजलेलं आहे आणि असा कलरसुद्धा चेंज झाला पाहिजे, म्हणजे समजायचं आपलं मिश्रण छान शिजलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे साखर टाकून घ्यायची आहे. आता साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका किंवा तुमचे द्राक्षे किती आंबट आणि गोड आहे ना त्यानुसार टाका. तर माझे जवळजवळ 2 किलो द्राक्षे होते ना, तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो साखरेचा वापर केलेला आहे. तर हे माझं परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. पण साखर तुम्हाला तुमचे द्राक्षे कसे आहे ना त्यानुसार कमी जास्त लागू शकते. आता साखर टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हे 5 ते 6 मिनिटं चांगलं शिजू द्यायचं आहे, म्हणजे थोडंसं घट्ट झालं पाहिजे, म्हणजे याचा आपल्याला पाक करायचा नाहीये. तर असा बघा थोडासा कलर असा चेंज झाला पाहिजे, म्हणजे आपलं हे मिश्रण छान असं शिजलं आहे असं समजायचं. आणि किंचितसा हाताला चिकट लागला पाहिजे, म्हणजे त्याचा पाक नाही झाला पाहिजे, 1 तारीसुद्धा नाही आणि 2 तारीसुद्धा नाही, फक्त चिकट लागला पाहिजे. तर म्हणजे समजायचं आता आपलं हे मिश्रण छान शिजलेलं आहे. आता हे मिश्रण थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला लिंबू टाकायचा आहे यामध्ये, जेणेकरून लिंबामुळे सरबत पण टिकेलच, पण मस्त आंबट गोड असं चटपटीत सरबत तयार होतं. तर इथे मी 4 लिंब घेतली होती, तर 4 लिंबाचं सरबत काढून घेतलेलं आहे. तर आता तुमचे लिंब किती छोटे मोठे आहे ना त्यानुसार तुम्हाला इथे लिंब लागू शकता. आणि चमच्याने जर म्हणाल ना तर 5 ते 6 चमचे इथे मी लिंबाचा ज्यूस टाकलेला आहे आणि थोडासा मी इथे ग्रीन फूड कलर टाकलेला आहे. तर आपले हिरव्या द्राक्षाचं सरबत आहे ना तर ते हिरवं दिसलं पाहिजे म्हणून इथे मी थोडासा ग्रीन कलर टाकलेला आहे आणि तो छान असा मिक्स करून घ्यायचा. कलरसुद्धा आपल्याला थंड झाल्यावरच टाकायचा आहे, गरम मिश्रणात टाकायचा नाही, नाहीतर सरबत कडू होऊ शकतं. लिंबू आणि कलर आपल्याला थंड झाल्यावरच टाकायचा आहे. आता एका येथे मी पुरणाची चाळणी घेतली आहे, तुम्ही पिठाची वगैरे कुठलीही घेऊ शकता, त्यांनी हे गाळून घ्यायचं आहे.
आता इथे तुम्ही कलर टाकल्यामुळे कलर खूप सुंदर आलेला आहे. वाटलं पाहिजे की हे आपलं हिरव्या द्राक्षाचं सरबत आहे, कारण जेव्हा आपण शिजवतो ना तर त्याचा कलर कमी होतो, म्हणून त्यासाठी कलर टाकलेला आहे. पण कलर ऑप्शनल आहे, तुम्ही असंही विदाऊट कलरचं सुद्धा हे सरबत बनवू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे आणि वरती जे मिश्रण राहिलेलं आहे ना चोथा, तर तो टाकून न देता तुम्ही याची मिठाई करू शकता, कारण याच्यात साखरेचं सुद्धा प्रमाण आहे. तर याचा व्हिडिओ मी आधी बनवलेला आहे आणि तो टाकलेला आहे, तो तुम्ही Suman's Magic या चॅनलवर जाऊन बघा. तर त्याची लिंक व्हिडिओच्या खाली देणार आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ मिठाई कशी बनवायची द्राक्षापासून तर ती सुद्धा तुम्ही बघू शकता. तर बघा अशा प्रकारे आपलं हे सरबत तयार झालेलं आहे. आता इथे तुम्ही कुठल्याही काचेच्या बरणीत हे भरून ठेवू शकता, एअरटाईट बरणीत, पण शक्यतो काचेच्या बरणीत भरायचं म्हणजे ते जास्त दिवस टिकतं. प्लॅस्टिकच्या बरण्या शक्यतो वापरू नये, जास्त दिवस तुम्हाला ठेवायचा असेल ना तर शक्यतो काचेच्याच बरणीचा वापर करायचा. तर माझे जवळपास 2 अशा ह्या माझ्याकडे चायनीजच्या बॉटल होत्या, तर त्यामध्येही मी सरबत भरून ठेवलेलं आहे. तर 2 बॉटल भरलेले आहे, एक बॉटल फुल भरली आणि एक बॉटल थोडीशी कमी, म्हणजे जवळपास आपलं हे 1.5 लिटर सरबत तयार झालेलं आहे. तर आता हे बनवायचं कसं तर ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा त्यासाठी आपल्याला इथे ग्लासांमध्ये आधी आपल्याला तुम्हाला थंड करायचं असेल तर बर्फाचे क्यूब टाकून घ्या, नॉर्मल करायचे असेल तर नाही टाकले तरीही चालेल. आणि त्यामध्ये आता इथे मी थोडासा सब्जा टाकणार आहे. सब्जा थोडासा 10 मिनिटं भिजत घालायचा आणि तो त्यानंतर त्यामध्ये टाकायचा आहे. सब्जामुळे काय होतं की उन्हाळ्यात रोज सब्जा खायला पाहिजे, शरीरातली उष्णता कमी करण्याचं काम करतो सब्जा. म्हणून सब्जा कुठलाही तुम्ही सरबत बनवतात ना तर रोज एक चमचा सरबतमध्ये तुम्ही एक चमचा सॉरी एक ग्लासामध्ये एक चमचा सब्जा टाकून रोज पिलं ना तर तुमच्या शरीरातली उष्णता कमी होण्यासाठी खूप मदत होईल. तर आता इथे मी 2 चमचे लिक्विड टाकलेलं आहे सरबतचं सिरप. तर हे माझे मोठे ग्लास होते त्यासाठी मला 2 मोठे चमचे लागलेले आहे. आता तुमचा ग्लास छोटा मोठा असेल त्यानुसार तुम्ही करा, पण एकदा केल्यानंतर तुम्हाला आयडिया येईल की तुमचं सरबतला किती चमचे सिरप लागतं. आता यामध्ये थंड पाणी मी टाकून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही दुसरे काही तुम्ही काळी मिरी टाकू शकता, जिरा पावडर टाकू शकता, थोडासा चाट मसाला सुद्धा टाकू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये मसाले सुद्धा टाकू शकता. पण हे साधं सोपं आणि झटपट होणारं असं सरबत आहे. काही लोकांना काही मसाले आवडत नाही ना, तर त्यांच्यासाठी खूप छान असं सरबत आहे हे. तर असं मिक्स करून घ्यायचं, त्यानंतरच त्याला कलर छान येतो मिक्स केल्यानंतर. तर बघा आपलं द्राक्षाचं हे सरबत तयार झालेलं आहे आणि तुम्ही कलर तर बघू शकता, खूप भन्नाट असा कलर आलेला आहे. पाण्यात मिक्स केल्यानंतर त्याला छान असा कलर येतो. तर अशा प्रकारे हे द्राक्षाचं सरबत तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर.